नमस्ते, स्वागत आहे तुमचा माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी सांगणार आहे तुम्हाला गव्हाच्या पिठाची रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचं पीठ, साखर, ड्रायफ्रूट थोडे आणि वेलची पूड आणि लागणार ह्याच्यासाठी करण्यासाठी भाजण्यासाठी लागणारं तूप. तर मी घेतलं आहे यात 2 चमचे तूप, साजूक तूप, आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे 1 पाऊण वाटी गव्हाचं पीठ आणि त्याला मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं. आणि बाजूला ठेवलेलं आहे मी त्यासाठी लागणारं गरम पाणी, अंदाजेच घेतलं आहे ते. तर तूप असं छान गव्हाचं पीठ असं तुपामध्ये छानसं भाजून घ्यायचं, एकदम मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं, जोपर्यंत त्याला जरा गोल्डन ब्राउनिश कलर येत नाही आणि छान वास सुटत नाही तोपर्यंत छान असं एक संघ असं हे करू द्यायचं, भाजून घ्यायचं. हळूहळू तुम्हाला तुपाचा वास यायला लागेल, भाजल्यासारखा खमंग वास यायला लागेल, पण छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला एकसारखं भाजत राहायचं. बघा, याला थोडा थोडा कलर यायला चालू झालेला आहे. आणखीन आपल्याला भाजावे लागेल, पण छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला छान भाजायचं. कढईला लागू द्यायचं नाही आहे. छान भाजल्यानंतरच त्याची छान अशी चव येते. गव्हाचा शिरा खायला खूपच चविष्ट लागतो आणि पौष्टिकही आहे. हे बघा, असाच काहीतरी कलर यायला पाहिजे, गोल्डन आणि ब्राऊन. खूप छान वास दरवळतोय. झालं की नंतर यात हळूहळू थोडं थोडंसं पाणी टाकत जायचं, पण एक लक्षात ठेवायचं, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. छान थोडं थोडंसं पाणी टाकायचं, वाफ उडते, काळजीपूर्वक करायचं, पण गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. छान भाजायचं. आणखीन पाणी लागेल यासाठी.
शिजण्यासाठी थोडं पाणी त्याच्यामध्ये घालावं लागेल. हे बाजूचं सगळं खरडून असं घ्यायचं आणि ह्याला सारखं असं ढवळत राहायचं. याला पंजाबमध्ये कढा प्रसादी म्हणतात, पण आपण महाराष्ट्रीयन लेकरांसाठी खूप पौष्टिक असं आहे. तसं तर सगळ्यांसाठीच आहे, पण माझ्या घरी तर सगळ्यांनाच आवडतो. हे असं सुटलंय म्हणजे कढईला चिटकून नाही राहते, म्हणजे पीठ पण शिजलेलं आहे. छान भाजून घेतलं होतं आपण त्याला. आणि दोन चमचा तुपामध्ये बस होऊन जातं, जास्त नाही लागत. ह्याला एकसारखं करून घेतलं. थोड्याही गुठल्या बघा, बघून घ्या, थोड्याही गुठल्या झालेल्या नाही आहेत. कलर किती छान सुरेख आलेला आहे. तर आपण याच्यात नंतर लगेचच टाकूया अर्धी वाटी साखर आणि ह्याला आणखीन थोडा वेळ हलवून घेऊया. आता काळजी करायची काहीच गरज नाही आहे, आता तो काही करपणार वगैरे नाही आहे. आणि हा शिरा तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतो, खूपच छान अशी चव येते याला. जवळपास एक वाटीच्या जवळपास असं कोमट पाणी आपण त्याच्या म्हणजे गरम पाणी आपण त्याच्यात टाकलेलं आहे, तेवढंच लागलेलं आहे, त्याच्यावरून वरी काही लागलेलं नाही आहे. हो का, हे बघून घ्या, तूप कसं सुटलेलं आहे बाजून. याचाच अर्थ असा होता की पीठ भाजलं गेलं आहे खूपच छान. आता नंतरची स्टेप आहे वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स कोणतेही घालू शकता तुम्ही. आता माझ्याकडं काजू आणि बदामच अवेलेबल होतं, मी तेवढंच घातलेलं आहे. आणि जस्ट मिक्स it up. या शिऱ्या पुढे चांगले चांगले बर्फ्या आहेत आणि सगळ्या फेल आहेत.
व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. आज माझा पहिला व्हिडिओ आहे. मी आणखीन छान काही काही घेऊन यायचा प्रयत्न करेन. हे झालेलं आहे, बघून घ्या. आता छान असं शिरा झालेला आहे, सर्व करण्यासाठी रेडी आहे. बघा, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरच्यांना खूप आवडेल. एकदा ट्राय करून बघा आणि please like, share and subscribe करायला विसरू नका आणि आवडलं असेल तर कमेंट करून सांगा. Thank you. Serve करण्यासाठी रेडी आहे. छान असा मऊ लुसलुशीत असा सुंदर गव्हाच्या पिठाचा शिरा. Thank you for watching. Please do share, like, share and subscribe. Thank you.